सिद्धांत शिरसाट यांच्यावरील आरोप सदर महिलेने मागे घेतलेले आहेत आणि हा आमचा घरगुती प्रश्न आहे आरोप करणाऱ्या जान्हवी हिनं हे वक्तव्य केलेलं आहे. आपण पाहतोय जान्हवीनं सिद्धांत शिरसाट यांच्यावर फसवणुकीचे गंभीर आरोप केले होते, मात्र आता हे सगळे आरोप जान्हवी या पीडित महिलेनं मागे घेतले आहेत.
हा माझा पारिवारिक म- प्रश्न आहे आणि माझा मॅटर आहे, हा माझा पर्सनल मॅटर आहे. मला लो- असं मी सांगू इच्छिते की लोकांनी याच्यामध्ये फायदा घेऊ नये. मी आज जो काही हा मॅटर आहे मी क्लोज केलेला आहे. मला हा पुढे विषय वाढवायचा नाहीये. माझा पर्सनल गोष्टीमध्ये काही लोक तो थोडंसं म्हणजे खूप काही जास्त बोल बोलत आहे आणि ह्याला मसालेदार सगळ्या गोष्टी सगळं चांगलं मसालेदार करून टी व्हीवर मला आणि माझे फॅमिली त्यांना सगळ्यांना ट्रोल करत आहे. मी सगळे एलिगेशन मी माझे वापस घेतले आहेत. मी माझ्या वकिलाला सुद्धा ॲडव्होकेट ठोंबरे ॲडव्होकेट ठोंबरे त्यांना पण सांगितलेलं आहे का इथून पुढे आजच्या नंतर टी व्हीवर न्यूज देऊ नये, कसलंही म्हणजे त्यांना नोटीस पाठवू नये. त्यांना पण मी सांगितलेलं आहे आणि क्लिअर केलेलं आहे, आजच्या नंतर काही कसलं नोटीस जाणार नाही.